लहान मुलांचा बौद्धिक आणि शारीरिक विकास व्हावा याकरता काही वर्षाआधी अंगणवाडी हा प्रकल्प केंद्र सरकारनं सुरू केला होता. आता या प्रकल्पानं कात टाकली असून नव्या दमातला, नव्या युगातला नागपूरमध्ये मिशन बालभरारी हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला. Nagpur जिल्हा परिषदेचे CEO Vinayak Mahamuni यांच्या संकल्पनेतून देशातली पहिली AI अंगणवाडी साकारण्यात आलेली. आपण या अंगणवाडीमध्ये पाहू शकतो, साधारणतः जी अंगणवाडी आपल्याला पाहायला मिळतं त्यापेक्षा भरपूर प्रमाणात या अंगणवाडीला जे आहे ते वेगळं लुक देण्यात आलेलं आहे. AI base ही अंगणवाडी आहे, त्यामुळं नवीन तंत्रज्ञानाचा वापर जो आहे तो या अंगणवाडीमध्ये करण्यात आलेला आहे. अगदी अंगणवाडीमध्ये येणाऱ्या मुलांना शिकवण्यासाठी जे आहे ते डिजिटल बोर्डचा वापर केलेला आहे. त्यांना प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी कळाव्या याकरता वेगवेगळ्या AI based तंत्रज्ञानावर आधारित गोष्टी ज्या आहेत त्या इथं विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. आणि त्यामुळे आपण पाहतोय की अंगणवाडीमध्ये येणाऱ्या या मुलांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळं लहान मुलांचा अगदी तिसऱ्या वर्षापासूनच त्यांचा विकास व्हावा, नव्या युगाशी नव्या स्पर्धा त्यांनी ज्या आहेत त्या अचीव करता याव्या याकरिता हा सगळा प्रयोग करण्यात आलेला आहे. या प्रयोगाच्या जी संकल्पना होती ती Nagpur जिल्हा परिषदेचे CEO Vinayak Mahamuni यांची होती, ती स्वतः आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा, साधारणतः अंगणवाडी म्हटलं की तिथं कुठलं सुविधा नाही किंवा त्या ताई शिकवणारा हेच साधारण डोळ्यापुढे येतं. इथं आल्यावर हे सगळं बदललेलं पाहायला मिळतं. AI base तुम्ही अंगणवाडी तयार केलेली आहे.
हो, नक्कीच. आपल्या मनामध्ये जनरली सरकारी शाळा किंवा सरकारी अंगणवाडी म्हणलं की आपल्याला एक टिपिकल पिक्चर आपल्या मनामध्ये असतं की ती काहीतरी एखादी जुनी इमारत असेल, पडीक असेल आणि तिथे कोणतरी 4-5 मुले असेच बसलेले असतील. पण हाच विचार बदलण्यासाठी आपण चांगलं काम करू शकतो. आणि ॲक्च्युली आपले जे अंगणवाडीमध्ये येणारे मुलं आहेत किंवा बालकं आहेत ते खरेच समाजातले गरजू बालकं जे आहेत ते अंडर प्रिव्हिलेज्ड आहेत. म्हणजे बाकी शाळांमध्ये लहान मुलांना सोडायला बस असते, गाडी असते, त्यांच्या ज्या केअरटेकर असतात त्या सोडतात. पण आपल्या शासकीय ज्या अंगणवाडी वगैरे असतात तिथे आपल्या अंगणवाडी ताई आणि सेविकांना गावामध्ये जाऊन मुलांना घेऊन यावं लागतं, कारण की त्या मुलांचे जे पेरेंट्स वगैरे आहेत ते कोणी मोलमजूर आहेत, कोणी कुठेतरी कंपनीमध्ये काम करतात, त्यांचा स्वतःचाच जीव जो आहे त्यांच्या हातावरती आहे. तर आपले असे मुलं आपल्याकडे येतात आणि हेच आपल्या देशाचं भविष्य आहे. तर जर लहान आणि 0 ते 6 वय जे आहे या वयामध्येच त्यांची जास्तीत जास्त जी न्यूरोलॉजिकल ग्रोथ होते आणि त्यांची जी मोटर डेव्हलपमेंटची स्किलची डेव्हलपमेंटची ग्रोथ होते ती हे 0 ते 6 मध्ये होते. त्यामुळे आपल्याकडे फंड्सची कमी नसते, पण आपल्याकडे फक्त एक इच्छाशक्ती पाहिजे. त्यामुळे आम्ही आमच्या संकल्पनेतून असं केलं की जे प्रायव्हेट शाळांमध्ये किंवा प्रायव्हेट अंगणवाडीमध्ये सुद्धा नाही ते आपण का नाही देऊ शकत. त्यातून आम्हाला असं वाटलं की आपल्या विद्यार्थ्यांना एक चान्स मिळाला पाहिजे आणि आपल्या विद्यार्थ्यांना एक स्वप्न बघायला मिळालं पाहिजे की देशामध्ये काय सुरू आहे, जगामध्ये काय सुरू आहे. आणि आता हा VR headset मला स्वतःला 3-4 वर्षापूर्वी कळालं की VR नावाची काहीतरी गोष्ट असते. पण आता आमचे जे बालकं आहेत तिथे 0 ते 6 वर्षाचे, त्यांना आत्ताच म्हणजे वयाच्या 4थ्या 5व्या वर्षी AI म्हणजे काय आहे, VR headset काय असतो, त्याच्यामध्ये कशा प्रकारचा फील येतो, हे आम्ही एक तर झालं की त्यांच्या इंटरेस्टसाठी किंवा त्यांना मजा वाटली पाहिजे, कारण की 0 ते 6 वय हे जे आहे ते बसून दमदाटीने शिकवायचं वय नाही आहे. ते वय आहे की तुम्हाला आनंद वाटला पाहिजे की तुम्ही इथे येता. तर तुम्ही इथे बघू शकता की आम्ही बसायची वगैरे अरेंजमेंट पण अशी केलेली आहे की आम्ही बिन बॅग्स दिलेले आहेत. म्हणजे इथे असं स्ट्रिक्ट शाळेसारखं वातावरण नाही आहे, म्हणजे मुलांना घरी पण राहावं वाटत नाही. सध्या मुलं इथं यायची वाट बघतात की आम्हाला रोज अंगणवाडीमध्ये यायचं आहे. आम्ही छान प्रकारच्या त्यांना बिन बॅग्स दिलेले आहेत, VR headset दिलेले आहेत आणि या VR हेडसेटच्या माध्यमातून आम्ही त्यांना शिकवतो की जसं की आता 0 ते 6 वय आहे, त्यांना काय शिकायचं आहे की फळं, फुलं, ॲनिमल है ना, अ आई, तर आम्ही हे सर्व याच्यामध्ये इंटिग्रेट केलेलं आहे. पण आता आपल्याला असं आहे की सिंह आपण वहीवरती शिकवतो की हा सिंह असा दिसतो, पण त्याचा आवाज कसा आहे, तो जंगलामध्ये कसा फिरतो हे आपल्या बालकांना कळत नाही. पण VR हेडसेटमध्ये आम्ही अशा पद्धतीच्या गोष्टी इंटिग्रेट केलेल्या आहेत की आपण त्यांना लायन जर दाखवला तर तो जंगलामध्ये फिरतानाचा त्यांना लायन 360 डिग्री व्ह्यू दिसतो, त्याची डरकाळी मुलांना कळते की बाबा तो कसा. मग त्या पद्धतीने घोडा, कुत्रा, मांजर, सगळ्या प्रकारचे ॲनिमल्स, पक्षी, फळं, फुलं हे आम्ही सगळं ह्याच्यामध्ये लिंक केलं. त्यामुळे मुलांना याच्यामध्ये इंटरेस्ट येत आहे की त्यांना म्हणजे स्वतः ह्याच्यामध्ये ते इंटरेस्ट घेऊन मला हे पाहिजे, मला लावा, मला लावा अशा पद्धतीचं ते आमच्या अंगणवाडी ताई जे आहेत त्यांच्याशी इन्सिस्ट करतात की आम्हाला पण या पद्धतीने शिकायचं आहे. तसेच आम्ही हा इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड दिलेला आहे. आपण जनरली बघतो की डॅशबोर्ड जो आहे तो वरती लावलेला जातो आणि शिक्षक त्यावरती शिकवतात, पण आम्ही हा डॅशबोर्ड अंगणवाडी सेविकेसाठी किंवा ताईंसाठी कमी आणि मुलांसाठी जास्त लावलेला आहे. तर मुले स्वतः त्याच्यावरती टच करून, कारण की आता प्रायव्हेट घरी तुम्ही वगैरे बघितलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. आपले हे एवढ्या गरीब फॅमिलीमध्ये मुलं येतात की त्यांच्या घरच्यांकडे साधा मोबाईल असेल किंवा मोबाईल पण नसेल, पण इथं आल्यानंतर ते स्वतः चित्र ड्रॉ करतात. त्यांना माहिती आहे की काहीतरी हे एक TV आहे, ह्याच्यावरती आपण बोटाने ड्रॉ करू शकतो, पेनने ड्रॉ करू शकतो आणि आपल्या अंगणवाडीतही प्रत्येक विद्यार्थ्याने काढलेलं चित्र त्याच्यावरती सेव्ह करून ठेवू शकते. तर एक महिन्याच्या शेवटी जर आपल्याला विचारलं की आता ही एक छोटीशी मुलगी आहे तर तिने एक महिन्यामध्ये काही चित्र काढले का, तर आपल्या अंगणवाडीतही ते चित्र काढलेले दाखवू शकते. ही एक गोष्ट झाली. तसेच या व्यतिरिक्त आपलं पोषण ट्रॅकर असतो की या मुलांची ग्रोथ. अंगणवाडी असं सेंटर आहे की जिथे महिला प्रेग्नंट झाल्यापासून ते तिची डिलिव्हरी होईपर्यंत आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मूल 0 ते 6 पर्यंत हे आपल्या गावामध्ये अंगणवाडीवरती डिपेंडंट असतं. तर आपण यामध्ये आता ज्या आपल्या ANC आहेत, म्हणजे ज्या आपल्या एक्सपेक्टिंग मदर्स आहेत, त्यांचं सुद्धा ट्रॅकिंग आपण या थ्रू करणार आहोत. आणि जे 0 ते 6 मध्ये बालकं आहेत त्यांचं आपल्याला दर महिन्याला यांची ग्रोथ मॉनिटरिंग करावी लागते की यांचं वजन आजच्या महिन्यामध्ये किती आहे, उद्याच्या पुढच्या महिन्यात किती आहे, त्यानंतर किती आहे, त्यांची उंची किती वाढलेली आहे, त्यांच्या दंडाचा घेर किती वाढलेला आहे. तर आपण हे ग्रोथ मॉनिटरिंग करतो. तर ते पोषण ट्रॅकरचा डेटा सुद्धा आम्ही AI through analyse करणार आहोत. त्यामुळे आपल्याला एक कळेल की एक वर्षामध्ये कुठल्या मुलाची नॅचरल ग्रोथ झालेली आहे आणि कुठला मुलगा कमी पडत आहे. तर त्या मुलाचा आपण मेडिकल चेकअप परत इथेच सब सेंटर किंवा MO मार्फत करून घेऊन त्या मुलामध्ये काही काय लॅकिंग आहे, त्याला काही मल्टीव्हिटॅमिन्स लागणार आहेत किंवा त्याच्यामध्ये कुठले असे डिफिशियन्सी आहेत ज्यामुळे त्याची ग्रोथ होत नाही, तर आम्ही या पण गोष्टी मॉनिटर यामध्ये करत आहोत.
सर, हा प्रयोग बहुतेक देशातला पहिला असेल. हा प्रयोग आता इथं झालेला आहे, याचा आणखी विस्तार होणार आहे.
हो, हा नक्कीच माझ्या माहितीप्रमाणे हा देशातला पहिलाच प्रयोग आहे, कारण की आम्ही याच्यामध्ये लार्ज लँग्वेज मॉड्यूल्स जे आहेत, म्हणजे आपला हा AI जे आहे it will learn from itself, म्हणजे हा आपण मुलांना आता जे फीड करत आहोत की लायन, टायगर, मग ते मुलगा तो जास्तीत जास्त वेळ बघेल तो आपोआप शिकेल आणि त्यातून तो नवीन कंटेंट तो ChatGPT, Gemini, Grok जेवढे पण आपले AIचे डेटाबेस आहेत त्यातून ते आपोआप एक्स्ट्रॅक्ट करेल. आणि आमच्या अशा पद्धतीचे आम्ही LMS बनवलेला आहे. तर हा नक्कीच देशातील पहिलाच प्रयोग आहे आणि आमचा सध्या यशस्वी पद्धतीने याचं लॉन्च आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि यावर्षी आम्ही या सप्टेंबर ऑक्टोबर एंडपर्यंत आमचं ऑलरेडी टेंडर झालेलं आहे. आम्ही आणखीन 40 अंगणवाडी करणार आहोत आणि आम्हाला भरपूर आता कॉल्स पण येत आहेत की CSR देण्यासाठी. जर तसे जर आम्हाला CSR भेटले तर आम्ही आणखीन नक्कीच अंगणवाड्या करू किंवा आम्ही यावर्षी पण DPCमध्ये आम्ही प्रपोज करत आहोत. तर आम्ही ॲटलिस्ट या इयर एंडपर्यंत 40 आणि आणखीन जर आपल्याला निधी मिळाला तर आम्ही 100 अंगणवाडी पण करू शकतो.
सर, तुम्हाला फोन येतात, या सगळ्याची सरकारनं दखल घेतलेली आहे का? सरकारसोबत काही बोलणं झालेलं आहे का?
हो, सध्या Maharashtra शासनानं पण याची दखल घेतलेली आहे. आम्हाला ऑलरेडी मान्य सचिवांकडनं वगैरे याची इन्क्वायरी सुरू झालेली आहे. तसेच काल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांचे सेक्रेटरीसुद्धा मला फोन आलेला होता आणि त्यांचे एक प्रतिनिधी इथे येऊन अंगणवाडी वगैरे ते बघून गेलेले आहेत आणि ते खूपच खुश झाले होते की आपल्या सरकारी यंत्रणेमध्ये अशा पद्धतीची अंगणवाडी बनणं, तर ते सुद्धा त्यांना सुद्धा खूप छान वाटलं आणि त्यांनी अभिमान व्यक्त केला की अशा पद्धतीचा आपल्या सरकारी अंगणवाडीमध्ये असा प्रकल्प सुरू आहे. आणि नक्कीच त्यांनी याची दखल घेऊन आमच्या टीमला त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला बोलवून घेऊया तिकडे.
नक्कीच जगाची प्रगती वेगानं होत आहे, डिजिटल तंत्रज्ञान समोर जात आहे आणि या काळात जर आपला भविष्य, भारताचं भविष्य सुधारायचं असेल तर बालवयापासून जे आहे ते आपले विद्यार्थी AI टेक्नॉलॉजीला साम्य धरणारे असावे असा विचार विनायक महामुनी यांनी केला आणि तो प्रत्यक्ष उतरवून देखील दाखवला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये Nagpur जिल्ह्यात जर अशा 40 AI base anganwadi झाल्या तर याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये नक्कीच होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, news 18 lokmat, Nagpur.